अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
मुडशिंगी तालुका हातकणंगले येथे गॅस्ट्रो सदृश्य आजाराची साथ पसरली असून गावामध्ये आजही अनेक रुग्ण आढळत आहेत. यामुळे गावामध्ये भीतीचे वातावरण पसरले असून याला कारणीभूत प्राथमिक आरोग्य केंद्राचे आरोग्य सेवक महेश वडर हेच असून त्यांच्यावर तात्काळ कारवाई करावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते संजय इंगवले यांनी लेखी निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनात म्हटले आहे की मुडशिंगी गावातील गॅस्ट्रो सदृश आजाराला जबाबदार प्राथमिक आरोग्य केंद्र हेरले अंतर्गत येणाऱ्या अतिग्रे मुडशिंगी उपकेंद्राचे आरोग्य सेवक महेश वडार व त्यांच्यासोबत काम करणारे कर्मचारी हे असून त्यांनी आजतागायत एकदाही गावामध्ये गृहभेटी, गावचा पाणी तपासणी अहवाल, थुंकी तपासणी अहवाल, कुटुंब नियोजन यादी केलीच नाही, तर मुख्यालयामध्ये राहत असलेला दाखला, मोतीबिंदू यादीही नाही, गावामध्ये गप्पी मासे सोडलेले ठिकाणही नाही, हालचाल रजिस्टर यासह आरोग्यविषयक सर्वे एकदाही केला नाही व तशी नोंद ठेवण्याची रजिस्टर ही त्यांच्याकडे नाही. त्यामुळे गावावर ही जीवघेणी परिस्थिती उद्भवली आहे. दरम्यान उपकेंद्र अतिग्रे मुडशिंगीचे आरोग्य सेवक महेश वडार यांनी गावामध्ये हजर झाल्यापासून केलेल्या कार्याचा अहवाल तात्काळ मिळावा, तसेच वडार यांच्यावर तात्काळ कारवाई करावी अशी गावावर आलेले संकट टाळावे अशी मागणी इंगवले यांनी केली आहे.
नमस्कार, मी संजय इंगवले, मोजे मुडशिंगी, तालुका हातकणंगले, जिल्हा Kolhapur. आमच्या मुडशिंग गावामध्ये आज गॅस्ट्रो सदृश्य आजाराची लागण भरपूर प्रमाणात, मोठ्या प्रमाणात झाली आहे. त्यासाठी हेरले आरोग्य प्राथमिक आरोग्य केंद्र त्याच्याशी संलग्न असलेले अतिग्रे उपकेंद्र संलग्न मुडशिंगी यांचे एम पी डब्ल्यूचे अधिकारी महेश वडर हेच सर्वस्वी जबाबदार आहेत. कारण त्यांनी आज तागायत कधीही मुडशिंगीमध्ये पाण्याची तपासणी केलेली नाही, घरोघरी जाऊन गृहभेटी दिलेली नाही, पाण्याची पाण्यापासून जे आजार झालेला आहे त्याचे हे तिने शहानिशा केलेली नाही. ग्रामपंचायत म्हणजे त्यांचा हालचाल रजिस्टरचे नोंद नाही आणि डासांचे प्रादुर्भाव म्हणा, गप्पी माशांचे पालन म्हणा, टीबीसी रक्त लघवी कुणाचीच आज चार वर्षे झाली त्यांनी कधीही तपासणी केलेली नाही आणि त्यांच्या मुख्यालयाचाही मोठा प्रश्न आहे. मी प्राथमिक आरोग्य केंद्र हेरले येथे त्यांच्याबद्दल माहिती अधिकाराची तक्रार दाखल केलेली आहे. याबद्दल शासनाने त्वरित त्यांच्यावर कारवाई करावी, अन्यथा मी Kolhapur चे आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर साहेब यांना जाऊन भेटणार आहे आणि जिल्हा परिषद आरोग्य विभाग यांच्याकडे सुद्धा तक्रार दाखल केलेली आहे. धन्यवाद.
तर मग चला सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four सदैव तत्पर.